अहिल्यानगर शहरामध्ये एसाच्या वतीनं इंजिनियर डे उत्साहात साजरा करण्यात आलाय. मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिवस पूर्ण भारतात इंजिनियर डे म्हणून साजरा केला जातो. Architect Engineers and Surveyors Association अहिल्यानगरच्या वतीनं इंजिनियर्स डे उत्साहात साजरा करण्यात आलाय. तर यासाठी पुण्यातील प्रथितयश engineer Kapilesh Bhate, MD Precast India Infra Private Limited, SRJ स्टीलचे brand promotion head Anup Jaiswal, area sales head Avinash Purohit, marketing officer Vishal Esekar तसेच इन्स्टिट्यूशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष भारतभूषण भागवत, सचिव दीपक विधाते हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रमाला उपाध्यक्ष प्रदीप तांदळे, सचिव भूषण पांडव, सुनील आवटी, संतोष खांडेकर, गौरव मांडगे, सचिन डागा, संकेत पादीर, अनमोल जैन, संजय चांडवले, सुनील जाधव, जितेश सचदेव हे संचालक, विवेक आपटे, मकरंद देशपांडे, अनिल साळुंके, इक्बाल सय्यद, वैभव फिरोदिया, अनवर शेख, रमेश कारले, सुरेश परदेशी, अजय दगडे, शैलेश सप्रे, devendra सिंग वधवा, अविनाश देवी आणि सभासद उपस्थित होते. राघवेंद्र सप्लायर्सचे राघवेंद्र बिहानी, श्री व्यंकटेश्वरा RMCचे दीपक कोळगे, A to Z कन्स्ट्रक्शनचे Zoheb Khan, Devang Parekh, Abedin paints, Patel ceramics, new Samrat electrical, Sumatilal and sons, Anand trading company, Anand sales, इकोप्लास्टचे Suyog Chopra, Artico lift company, Vaishnavi marble and artificial slab, Daikin AC solution, Girija ready mix group and Anna group, Alken AAC block, Vaishnavi tiles, Pankaj steel traders यांनी सहभाग नोंदवला. यावेळी बोलताना कपिलेश भाटे यांनी प्रीकास्ट मटेरियलचा वापर हे आपले बांधकाम जलद गतीनं क्वालिटी कंट्रोल ठेवून करण्यास उपयोगी असून यात अगदी फुटिंग, कॉलम, बीम, वॉल आणि स्लॅबचे फॅक्टरीमध्ये तयार केले जातात. त्यानंतर ते क्रेन आणि तत्सम गोष्टींचा वापर करून साईटवर पोहोच केले जातात. त्यांच्या जॉईंटच्या जागेवर फिटिंग करून स्ट्रक्चरची उभारणी केली जाते. खास करून इंडस्ट्रीयल कामात वेळेत काम करून देणं आवश्यक असतं. अशा ठिकाणी प्लॅनिंग स्टेजमध्ये कामावर फाउंडेशन काम करताना प्रीकास्ट वर्कशॉप फॅक्टरीमध्ये मेंबर कास्टिंग कामास सुरुवात करून ते वेळेत देता येते. यात नियंत्रित वातावरणात कास्टिंग, क्युरिंग काम झाल्यानं कामाचा दर्जाही उच्च राहतो असं सांगितलं. तर अध्यक्ष अभिजित देवी यांनी सर्व उपस्थित सभासदांना इंजिनियर्स डेच्या शुभेच्छा देत मागील 4-5 वर्षात शहरात RMC आणि हायराईज इमारतींची कामे वाढली असून आगामी काळात आपल्या सभासदांना प्रीकास्ट स्ट्रक्चर कामातही आपले प्रावीण्य दाखविण्याचं आवाहन केलंय. यावेळी SRJ steel कंपनीचे अनुप जयस्वाल यांनी कंपनीच्या स्टील उत्पादनाची माहिती देताना कंपनीच्या स्टील उत्पादनाची माहिती देताना SRJ steel कंपनीच्या सर्व्हिससाठी 8 राज्यात स्टील प्रॉडक्टच्या तसेच कॉईल पाईप माध्यमातून काम चालू असून ग्राहक सेवेस आम्ही प्राधान्य देत असून इंजिनियर्सच्या पसंतीस आमचे उत्पादनं प्राधान्यानं असल्याचं नमूद केलंय. तर ओमकार म्हसे यांनी कपिलेश भाटे यांच्या कार्याची सभासदांना ओळख करून दिली. आदिनाथ दहिफळे यांनी उपस्थितांचे आभार मानले, तर आर्किटेक्ट कविता जैन यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलंय.
आज इंजिनियर्स डे. सर्वप्रथम सर्वांना इंजिनियर डेच्या शुभेच्छा. आर्किटेक्ट इंजिनियर सर्वेअर असोसिएशन व SRJ steel यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आम्ही आर्किटेक्ट इंजिनियर्स डे सेलिब्रेट केलेला आहे. SRJ steel हे नेहमी आमच्याबरोबर असते. कोणताही प्रोग्राम करण्यासाठी ते आम्हाला नेहमी सपोर्ट करत असतात आणि आमच्या इंजिनियर्स लोकांकडूनही त्यांना कायम सपोर्ट राहील असे आम्ही त्यांना सांगत असतो. आम्ही त्यांना सपोर्ट करत असतो, त्यामुळं ते आम्हाला नेहमी सपोर्ट करत असतात. आणि आजचा हा जो प्रोग्राम आहे, खूप सुंदर अशा रीतीने सेलिब्रेट करण्यात आला. याला पूर्ण आमच्या सभासदांनी चांगला रिस्पॉन्स दिला. त्याबद्दल मी SRJ स्टीलचे व आमच्या सर्व सभासदांचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम आज आमचा अभियंता दिवस आहे. मी सगळे जे आपले नगर किंवा बाहेरचे अभियंता आहेत, मी सगळ्यांना ते अभियंता दिनाचे हार्दिक शुभेच्छा सांगू इच्छितो. आज आम्ही अभियंता दिनानिमित्त संजोग लॉनमध्ये कार्यक्रम, इंजिनियर्स डेचा कार्यक्रम ठेवला होता. याचे आमचे मेन स्पॉन्सर होते SRJचे, SRJ पूर्ण टीम होती. तर ह्या कार्यक्रमामध्ये आता प्रमुख उपस्थिती म्हणून आपण भाटे सर, पुण्याचे भाटे राजेचे संचालक भाटे सरांना आपण आमंत्रण केलं होतं त्यांना. तर त्यांचा जे लेक्चर होता ते प्रिकास्टवर होता, प्रिकास्ट स्टीलबद्दल होता. त्यांच्या मॅन्युफॅक्चरिंग, ज्यांनी ते पुण्यामध्ये त्यांची मोठी कंपनी आहे, ते काय काय मॅन्युफॅक्चरिंग करतात, त्यांचा प्लांट कुठं आहे, कसं मॅन्युफॅक्चरिंग, ब्रिजेस म्हणा, रोड म्हणा, बिल्डिंग्स म्हणा, इंडस्ट्रीयल म्हणा, कमर्शियल म्हणा, या क्षेत्रामध्ये ते कार्यरत आहेत. त्यांचा एक फार सुंदरसा लेक्चर आज आयोजन केला होता आणि त्यांनी फार सुंदर रीतीने ते लेक्चर एक राबवलं इथं आज. आणि आजचे जे आमचे मेन स्पॉन्सर जे होते SRJ steel, त्यांचा आम्हाला साथ लाभला आहे. SRJ स्टीलचे अविनाशजी पुरोहित म्हणा, अनुपजी जयस्वाल, विशालजी येशेकर हे सगळे उपस्थित होते. त्यांचा सपोर्ट, त्यांचा साथ जे आम्हाला आज राबवलं आहे ह्या कार्यक्रमामध्ये, त्यांना यशस्वी करण्याबद्दल त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
इंजिनियर डे निमित्त SRJ steel यांनी मुख्य प्रायोजक दिलेला कार्यक्रम आयोजित झाला. कपिलेश भाटे या सरांचं प्रिकास्ट स्ट्रक्चर्स जे आहे त्याच्यावर अतिशय मार्गदर्शक आणि उपबोधक असं सादरीकरण त्यांनी सादर केलं. सभासदांना त्यातनं घेण्यासारख्या अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. मुख्यत्वे इंजिनियर डे हा संस्थेमधील सर्वात मोठा असा उपक्रम आहे, जो दरवर्षी मागील साधारण 5-6 वर्षापासूनची परंपरा आहे की SRJ steel आणि <clears throat> एसा यांच्या संयुक्त विद्यमाने राबवला जातो. SRJ steel जे आहे ते मागील 5-6 वर्षामध्ये अहिल्यानगरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने पाय रोवलेले आहेत.
सभासदांनी जास्तीत जास्त ते स्टील वापरावं असं आम्ही त्यांना नेहमीच सांगतो. त्या सांगण्यामागचा उद्देश असा आहे की जवळपास 8 राज्यांमध्ये SRJ स्टीलचा बऱ्याच ठिकाणी असा वापर लोक करत आहेत आणि त्याच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत किंवा गुणधर्म आहेत ते अतिशय फायदेशीर आहेत. सभासदांनी जास्तीत जास्त SRJ steel वापरावं. त्याचबरोबर SRJ steel बरोबर एसा ही अतिशय चांगल्या पद्धतीने बांधली गेलेली आहे. सभासदांचे आणि SRJ स्टीलचे संबंध जे आहेत ते अतिशय दृढ असे झालेले आहेत. SRJ स्टीलचा प्रॉडक्ट असतील, त्यांचे मार्केटिंग ऑफिसर असतील, त्यांचे सर्व्हिसेस असतील व काम कंप्लीट झाल्यानंतर सुद्धा काही जर अडचणी आल्या तर त्या बाबतीत त्यांचे जे मार्केटिंग ऑफिसर्स असतील, सेल्स एक्झिक्युटिव्ह असतील, ते नेहमी सभासदांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करत असतात, चांगली सेवा देत असतात. संस्थेचे विविध उपक्रम जे आहेत त्यामध्ये SRJ स्टीलचा संस्थेसाठी अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन, सहकार्य आम्हाला नेहमीच लाभत असतं. तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि इंजिनियर डेच्या सर्वांना शुभेच्छा देऊन मी त्यांनी जास्तीत जास्त SRJ स्टीलचा वापर करावा असं या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो.
गुड इव्हनिंग, नमस्कार. Happy Engineers Day to all. आपण आज इंजिनियर्स डे या प्रोग्रामसाठी भेटलो, खूप आनंद झाला. SRJ steel आपलं आज मेन स्पॉन्सरर होतं, प्लॅटिनम स्पॉन्सरशिप दिली होती त्यांनी. आपण आज मी एसा प्रेसिडेंट म्हणून आपण एक थोडी प्रकल्प राबवलेला आहे 9 कार्यक्रमाचा. त्याच्यात SRJ is platinum sponsor. Avinash Purohit sir हे सेल्स मार्केटिंग हेड आहेत maharashtra ahmednagar district region. त्यांचं आम्हाला सहकार्य कायम असतं. अजून आपल्याला गोल्ड स्पॉन्सरशिप दिलेले राघवेंद्र सप्लायर्स आहेत आणि RMC Venkateshwar RMC आहे, यांनी पण आपल्याला खूप सहकार्य केलं. बाकी आज लगभग 200 इंजिनियर्स आले होते या प्रोग्रामला. प्रोग्राम अतिशय ग्रँड झाला आणि SRJ steel आमच्याबरोबर कायम आमच्या पाठीशी असतं to build the nation and to build engineer. Thank you.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.